Sangli Tiber area परिसरातील चौगुले हॉस्पिटलजवळ रागाने बघितल्याच्या किरकोळ कारणातून दोन गटात तुफान राडा झाला. या हाणामारीत तिघेजण जखमी झाले आहेत. सदरची घटना ही गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी रमेश यल्लप्पा मुळके वय वर्ष त्रेचाळीस आणि सूरज यल्लप्पा पवार वय वर्ष सव्वीस दोघे राहणार वडर कॉलनी SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोनही गटातील अठरा जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. रमेश मोळके यांच्या फिर्यादीवरून शशिकांत जाधव, सूरज पवार, कैलास मुळके, श्याम शिंदे, शेखर पवार, श्रीकांत पवार, काळू पवार, प्रशांत पवार, साहिल जाधव सर्व राहणार वडर कॉलनी या नऊ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दुसरीकडे सूरज पवार याच्या फिर्यादीवरून भावेश वालकर, रुपेश मुळके, बाबू वालकर, रमेश मुळके, राजू मुळके, सुनील पवार, रोहन मुळके, गणेश मुळके, विकी मुळके सर्व राहणार वडर कॉलनी या नऊ जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत रमेश मुळके यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे की गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी रमेश आणि त्यांचा भाचा भावेश, भाची प्रतिभा, भाऊजी राजू आणि बहीण सुनीता यांना दोन मोटरसायकलवरून SANGLI रेल्वे स्टेशनला सोडण्यासाठी निघाले होते. चौगुले हॉस्पिटलसमोर ते आले असता संशयित शशिकांत जाधव यांनी सर्वांना अडवून भाचा भावेशाला रागाने का बघतोस असं म्हणत शिवीगाळ केली. दोघांमधील वाद वाढल्याने जाधव याच्यासोबत असलेल्या सूरज पवार, कैलास मुळके, श्याम शिंदे, शेखर पवार, श्रीकांत पवार, काळू पवार, प्रशांत पवार, साहिल जाधव यांनी त्यांच्याजवळ असलेल्या काठी, लोखंडी गज, स्टंप आणि विटा यांनी सर्वांना बेदम मारहाण केली आणि निघून गेले. रमेश याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या नऊ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दुसरीकडे सूरज पवार यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सूरज पवार आणि त्याचा भाऊ शेखर पवार, नातेवाईक अमित पवार असे तिघेजण थांबले असता मोटरसायकलवरून जात असताना संशयित भावेश वालकर, बाबू वालकर, रुपेश मुळके यांनी रागाने बघितले आणि शिवीगाळ केली. याचा जाब विचारत असताना संशयित भावेश वालकर, रुपेश मुळके, बाबू वालकर, रमेश मुळके, राजू मुळके, सुनील पवार, रोहन मुळके, गणेश मुळके, विक्की मुळके यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच बाबू वालकर यांनी अमीर पवार याच्या हातावर चाकूने वार केले. तसेच इतर लोकांनी काठीने मारहाण केली. सूरज पवार याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नऊ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.